श्री स्वामी समर्थ फ्रेंड. तर चला, आता आपल्याला गणपती बाप्पा आणायची तयारी करायची आहे. आणि आता तुम्ही बघू शकता आपल्या घरात किती घाण पडली आहे बघा, बघताय ना. आता आम्हाला सगळं आवरायचं आहे आणि सगळं तुम्हाला आवरल्यावर दाखवू है ना. आणि बघा अजून तुम्हाला दाखवते हा, रूममध्ये पण तुम्हाला दाखवते किती घाण आहे, किती पसारा देखा. रूममध्ये बघू शकता किती पसारा आहे. आणि आम्हाला माहिती का आता उद्या लगेच गणपती बाप्पा आणायचे आहे. आणि पसारा बघा आमच्या घरात किती आहे. आज रात्रीच आणणार आहे 12 वाजता आहे ना, आज रात्रीच आणणार आता आम्ही गणपती.
उद्या आणला तर असं ढोल लावावं लागेल.
आणि मग बघू शकता तुम्ही आता आमच्या घरात एवढा पसारा
रात्री आणलं तर कसं
मध्ये काय टाकायचं आपण पटकन.
आहे. आणि नंतर तुम्हाला दाखवू की आमचं घर कसं चमकणार आहे ना, कारण आम्ही दोघी मिळून करणार आहे पटापटा. बघा आमचं किचन, किचन पण घाण दिसतंय. आता नंतर बघ जा तुम्ही थोड्या वेळात, थोड्या वेळानंतर आम्ही पुरा रूमचा घराचा लुक चेंज करून टाकूया आणि नंतर तुम्हाला दाखवूया ना काही.
बोल ना. हॅलो.
तर चला मग भेटतो तुम्हाला अर्ध्या तासाने. लागलाय उपवास. डेकोरेशनचा आम्ही सिम्पलचं सामान आणलंय डेकोरेशनचं, बघू शकता.
बाबा ते युट्यूबवर त्याचा पण व्हिडिओ काढ, ब्लॉग टाकाय चॅनल ते
आता आम्ही करणार आहे काहीतरी दिमाग लावणार आहे. असं काहीतरी आणलंय है ना ताई.
750 रुपयाचे, 850 बोलला होता.
आणि फुलं वगैरे गमले नाही आणले दोन.
वरती आहे.
तू तर बोलली बहिणी सगळं आणलं, मला तर हेच दिसतंय. आधी बाल
डेकोरेशन होईल चांगलं.
मला तर हेच दिसतंय रे.
बाई बोलला डेकोरेशन होईल चांगलं.
रेणूच्या पण पुरी नाही एवढे मंदिरची साईज बघा.
बघा एवढी मंदिरची साईज.
चला आता आणलंय आता भैयूनी डेकोरेशनचं सामान सर्व.
टाकून टाकतो.
आता तो काहीतरी करणार आहे. हे ताईनं पण गवत आणलंय ताईच्या घरी, स्वामी समर्थांची मूर्ती ठेवलाय ना.
मग स्वामी समर्थांचा पूर्ण असं टेबलवर टाकेल,
अच्छा कसं करशील?
टेबलवर टाकेल
खाली बस, माझ्या मोबाईलमध्ये फिट होत नाही तुला, हाईट वाढली तुझी.
खुर्ची. अजून खालती करा.
तर बघा आता हे चालू आहे यांचं डेकोरेशन करणं.
पिन
आणि आपले बाप्पा पण आपण रात्रीच आणणार आहे सकाळी.
स्टॅपलर मग पोरांसून घ्या आहे घरात.
मग होतं ना आपल्याकडे स्टॅपलर,
मला नाही, आपल्याच घरी घेऊन गेले ते.
नाही, अरे माझ्याकडे
इकडचं पण घ्या, इकडचं पण घेऊन.
इथं पण ठेवलं होतं ना स्टॅपलर.
लावशील ना ते.
आमचं डेकोरेशन चालू झालंय असं. आणि आता डेकोरेशन सोडून अर्ध्यात सोडून भैयू गेलाय आता बाहेर. मग तो आल्यावर मग नंतर पूर्ण डेकोरेशन आपण करणार आहोत.
कुठं जायचं?
तर चला जोपर्यंत आपण हे असं सोडलंय, आता पूर्ण डेकोरेशन झाल्यावर तुम्हाला दाखवूया.
गणपती आणायला जायचे मग तुला फोन घेईन मी इकडे.
चला मग भेटूया आपण थोड्या वेळ. आणि विमल खाता तर खाता, आता घरात येऊन बी विमल खाताय. फेका रेणूचे बापा विमल, विमल गलत वस्तू आहे, ते खाणं एकदम बेकार आहे. फेका ती विमल. काहीच विमल खाणं एकदम बेकार आहे, विमल खायचं नाही बरं का. विमलनं एकदम खतरनाक बिमारी होती.
चला ह्यांना पण सांगते, विमल थुकाच फेका फेका, डायरेक्ट फेकून टाका, खाऊ नका.
खरंच फेका फेका घरी. काय फेका, द्या इकडे, द्या ते.
दे दे द्या द्या त्याला द्या.
द्या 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 द्या.
घे गणेश, फेकून टाक, डायरेक्ट फेकून टाक, कारण ते खाणं चांगलं नाहीये.
द्या. हा नंतर ऐक.
हे बघा गाईस, विमल फेकली. तुम्ही पण विमल खाऊ नका. विमल फेकली, आजपासून विमल नाही खाशाल ना? बोला.
नहीं नहीं.
हा, कान पकडा, विमल नाही खाणार. <laughs> खरंच नाही खाशाल ना?
खरंच नाही खाशाल ना?
विमल खाजा नका.
हाँ बाबा, नहीं खाऊंगा.
आणि गाईजला बी सांगा, विमल नका खाऊ, विमल खाणं सेहतसाठी हानिकारक आहे. बोला.
किती रुपये जातात तुमचे दिवसात?
पण
काय फक्त चाय, चायपत्ती, साखर, दूध, बस, अजून पाणी झालं चाय.
<laughs> चांगली बनेल.
हा.
आणि अद्रक इलायची कोण टाकेन?
नाही, मी घातली, इलायची टाकते फक्त.
तबीयत खराब है.
अद्रक
नको बनवू, चल हट, मी बनवते, चल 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 हट. असं गॅसपाशी जायचं नाही बाबू.
झालं झालं.
काय बोलते?
हा.
गॅसपाशी जायचं नाही एकटं राहिल्यावर, बरं का?
हा.
चल ठीक आहे. गायस, ह्याला मी नाही बोलत आहे, गॅसपाशी नाही जायचं. तो आला आणि फास्ट गॅस करून दिला. चल बंद कर गॅस.
उठ.
आणि काय बोलतो अरे तू आजीला?
हा, त्याला बोला उपवासाचं काहीतरी खायला घेऊन ये.
असं बोलला. खोटं बोलतोय गाईस, काहीतरी बोलत होता. तर चला मग आता आपण भेटू नंतर.
बना बना उठणार रे, उठ ना, उठ उठ
हे बघ डान्स करते, चालू आहे यांची मस्ती. एक गेलाय बाहेर, एक कुठे गेलाय रे?
उठ रे.
चष्मा घालतो का?
चष्मे दे रे.
चला मग पूर्ण झाल्यावर ना आपण पूर्ण मंदिर तयार झाल्यावर मग आपण भेटूया, है ना गाईज?
गाणे करना गाणे गाणे कर ना, लाव लागलं.
आणि आजच आपण बाप्पाला आणणार आहे, कारण की आपण सकाळी त्यांचं.
अरे असं लावून तर पा. हे कशाला यारे जास्त आणायला पाहिजे होते.
गाईज तुम्हाला सांगू का, तुम्हाला मंदिरचं डेकोरेशन करायचं असेल ना तर तुम्ही या दोघांना इन्व्हाइट करू शकता. बघू शकता, या दोघींना हायर करा, तुमचं ना गणपतीचं डेकोरेशन व्यवस्थित करून देईन. अर्धे फुलांचं नुकसान करतील पण समजून घ्या, अर्धे फुलं हे खराब करतील, त्याच्यानंतर तुमचं डेकोरेशन करून देतील बरं का.
नाही नाही, ते टाकावं लागतं त्यांचं.
थोडं नुकसान पण करतात है ना रे, असं नुकसान करायचं काम करता, त्याच्यानंतर बोलता मी छान डेकोरेट करतो है ना.
हो,
आणि ह्यो चहा बनवून पिऊन बसला, एकट्याने चहा बनवून पेली, थंडी चहा बनवली थंडी.
थंडी थंडी.
तर चला गाईज भेटू नंतर. लाइटिंग पडलं, लाइटिंग लावायचं आहे. फायनली डेकोरेशन आम्ही असं सिम्पल पद्धतीने केलं आहे. आणि तुम्ही बघू शकता रात्रीचे 12:30 झाले आणि आता गेले ते लोक गणपती घ्यायला. मग आम्ही वेट करतोय की केव्हा गणपती घेऊन येणार आहे आणि मग तेव्हा आम्ही झोपणार. तर चला मग आता गेले ते लोक गणपती घ्यायला, आम्ही त्यांचे वेट करतोय. मग आल्यावर तुम्हाला दाखवू गणपती.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
गणपती
आले रे आले,
गणपती आले.
घास मार थांब ना, आण लवकर
आले रे आले, गणपती आले, अरे गणपती बाप्पा मोरया, अरे मंगल मूर्ती मोरया, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
ताई, आण लवकर
1 2 3 4 गणपतीचा जय जय.
ना.
आहे आहे आहे, याच्यात मुशक आहे बीच मध्ये.
त्याच्यात नाही, त्याच्यात नाही. वेळ झाली आहे, आरतीची वेळ झाली, आता आरती करायची आपल्याला. हा, तर चला आता मना भावाने आरती करूया. आहे थोडं बंद करा मला. चला आरती करूया.
दोन अगरबत्ती बाहेर लाव वयू.
आता आपण असं सिम्पल डेकोरेशन केलंय आपल्या बाप्पाचं. झालं ना, सिम्पलचं डेकोरेशन केलंय आपल्या बाप्पाचं, आहे ना. आता आपण आरती करूया.
पहिले मला वाटलं मम्मी करते म्हणून मी हसून गेली.
नाही, मम्मीने केलं सगळं करून दिलं तुला, फक्त एक अगरबत्तीच लावायची तुला.
मी लावली आहे.
ए आरती आरती करायच्या पहिले ढोल वाजवत आहे.
वयो,
गणेश काय बोलतोय, बाप्पा कसे वाटतंय?
पंखा बंद कर दे बेटा.
पंखा बंद कर, नंतर बोल.
अजून कुठे लावायचे?
आता बोल आपले गणपती बाप्पा. बस थांबतच नाही भैया, तर भैया जास्त बाळ बनतो छोटा.
त्याच्याकडे अशी माझी
लाव जोर. हाय हाय हाय.
बटाट्यामध्ये
टाकलेली आहे बटाट्यामध्ये, केळ्यामध्ये लाव, केळ्यामध्ये लवकर जाईल.
केळे पण आहे भरपूर ठेवले.
नाही, पण ते हे पप्पाची इच्छा.
आता सोड बाबा, लागून गेला उपास.
सोडला तुम्ही नाही उपवास?
आता सोडला बाबा यांच्या चक्का.
लागून गेला म्हणजे बाप्पा.
हा मग ते कमजोर आहे ना लय.
पुस्तक बिस्तक घ्या ना.
ठेव.
घ्या बोला.
मोरया.
बोल ना मग.
फोन कर ना एकदा, फोन कर त्याला.